ओके.
हो का ते, हो का
कुकरी कुकरी कुकरी
कुठले?
ती बेडकाच्या मागे लागली. हो का
कुकरे कुकरी.
बेडूक नाही, आत्ता तिथे शिरलं या.
ती काय आहे ती कशीच
ठीक आहे, वरच आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत आदर्श मित्र मंडळाजवळ. आज गणपतीचा दिवस आहे, म्हणजे गणपती प्रतिष्ठापनेचा दिवस आहे. त्याच्यातच आदर्श मित्र मंडळाच्या जवळ इथं हा साप आढळून आलेला आहे रोडला.
जवळ.
कुकरी जातीचा हा साप आहे, बिनविषारी जातीचा साप आहे. याची डिझाईन बघा, डोक्यावर व्ही आकाराचा काळा कलर आहे, एकदम इंग्लिशमध्ये व्ही कसं असतं त्या टाईपमध्ये, व अंगावर काळे पट्टे आहेत जाडमध्ये, व दामणीचा जो कलर असतोय तसा मध्ये पट्टा आहे. त्याच्यावरून ओळखून जावा की हा साप कुकरी आहे. हा साप साठ सेंटीमीटर पर्यंत वाढतोय, जास्त मोठा होत नाही. बिनविषारी साप आहे हा. पालींच्या अंडी, लहान पाली, छोटे सरडे त्याच्या अंडी खाण्यावरून जगतो. छोटे बेडूक सुद्धा याच्या खाण्यात समाविष्ट आहेत. त्याला पकडून सुरक्षित सोडूया आपण. म्हणजे
तो पण
ओके, सगळ्यांचं ओके. मित्रांनो, आदर्श मित्र मंडळाच्या इथं आता आपण जो कुकरी साप पकडलेला आहे त्याला इथं नैसर्गिक ठिकाणी आणून रिलीज केलेला आहे. आज गणेश प्रतिष्ठापनेचा दिवस आहे, याच वेळी हा साप निघलेला आहे. तीस ते साठ सेंटीमीटर पर्यंत वाढणारा हा साप आहे, जास्त मोठा हा साप होत नाही. बघताना हा साप विषारी वाटतोय, पण पूर्णपणे बिनविषारी जातीचा साप आहे.